राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा कोसळला. तिरोडा शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने शहर अध्यक्ष पवन मोरे, युवक अध्यक्ष सौरभ चव्हाण व कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक ओम पटले यांच्या नेतृत्वात राष्ट्रपतींच्या नावे तिरोड्याच्या तहसीलदारांना निवेदन देऊन केली कारवाईची मागणी. सिंधुदुर्ग जिल्हा मालवण तहसीलच्या राजकोट किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. यामुळे महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का बसलेला असून या घटनेचा तिरोडा शहर काँग्रेस कमिटीतर्फे निषेध करण्यात आला व संबंधित विभागाचे अधिकारी व मंत्र्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी माननीय राष्ट्रपती यांच्या नावे तिरोड्याच्या तहसीलदारांना तिरोडा शहर काँग्रेस कमिटी व युवक काँग्रेस कमिटीतर्फे दिनांक एकोणतीस ऑगस्टला दिलेल्या निवेदनातून करण्यात आली. निवेदन देतेवेळी प्रामुख्याने रमेश पटले, पवन मोरे, ओम पटले, सौरभ चव्हाण, शिवा यादव, संजय खियानी, लेखराज हिरापुरे, रश्मी गौर, संजय जांभुळकर, प्रवीण चव्हाण, प्रदीप उके, कमलेश मलेवार, चंद्रमणी बनसोड, दीपक चव्हाण, झनक लिल्लारे, गौरी कानटकर, साबीर अली उपस्थित होते.